सोमवार दिनांक सत्तावीस ऑक्टोबर रोजी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, पिंपरी येथे महाविराट मोर्चाचे आयोजन करण्यात आले. हा मोर्चा एस आर ए प्रकल्पातील भ्रष्टाचार, जबरदस्तीने झोपडपट्टीवासियांचे स्थलांतर आणि महायुती सरकारच्या निष्क्रिय धोरणांच्या निषेधार्थ काढण्यात आला. वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या संख्येने या आंदोलनात सहभागी झाले. आंदोलकांनी जोरदार घोषणाबाजी करत बिल्डर आणि प्रशासनाच्या भूमिकेचा तीव्र निषेध व्यक्त केला. एस आर ए प्रकल्पात झोपडपट्टीवासियांना फसवले जात आहे. दोनशे पन्नास चौरस फूट घराऐवजी किमान पाचशे चौरस फूट घर द्यावे अशी ठाम मागणी वंचित बहुजन आघाडीने केली आहे. आंदोलकांच्या मते या प्रकल्पात मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार झाला असून लोकांच्या पुनर्वसन प्रक्रियेत अन्याय होत आहे. या पार्श्वभूमीवर हा मोर्चा पिंपरी येथून पुण्यातील एस आर ए कार्यालयाकडे निघाला. पिंपरीतील आंदोलनात वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांच्या पत्नी अंजली आंबेडकर यांनी सहभाग घेतला. तर महाराष्ट्र राज्याचे उपाध्यक्ष अनिल जाधव, सरोजित बनसोडे, सामाजिक कार्यकर्ते मारुती भापकर तसेच वंचित बहुजन आघाडीचे असंख्य कार्यकर्ते आणि नागरिक उपस्थित होते. मोर्चाच्या पुढील टप्प्यात प्रकाश आंबेडकर स्वतः पुणे येथे होणाऱ्या आंदोलनात सहभागी होणार असून सरकारला झोपडपट्टीवासियांच्या हक्कांसाठी झुकावे लागेल असा इशारा पक्षाने दिलाय.
घर आपल्या हक्काचा, घर आपल्या हक्काचा, वंचित बहुजन आघाडीचा. शारदाताई तुम आगे बढ़ो.
आज एस आर ए विरोधात पिंपरी ते पुणे असा हा महाविराट मोर्चा निघतोय. नेमकं काय मागणी असणार आहे, काय सांगा?
एस आर एच्या संदर्भात वंचित बहुजन आघाडीच्या अनेक मागण्या पूर्वीपासून आहेत. एस आर ए ऍक्ट येत असतानाच आमची पहिली मागणी जी होती ती मुळामध्ये पाचशे स्क्वेअर फूटचं घर प्रत्येकाला द्यावं, ज्याच्यातनं एक सन्मानपूर्ण आयुष्य जगणं प्रत्येक नागरिकाला शक्य होईल, ही आमची तेव्हापासूनची मागणी होती, जी अद्यापही आहे. आता नव्याने ज्या मागण्यांची भर पडलेली आहे त्याच्यामध्ये जिथे जिथे लोकांना ट्रान्झिट कॅम्पमध्ये ठेवलेले तिथे तिथे त्यांच्या सगळ्यांना जी घरं दिलेली आहेत त्याची अवस्था चांगली असली पाहिजे, त्याचा मेंटेनन्स हा एस आर ए तर्फे बिल्डरकडनं केला जातोय की नाही याचं मॉनिटरिंग झालं पाहिजे. जी लोक ट्रान्झिट कॅम्प मधली नाहीत त्यांना बिल्डर आश्वासन देतो की आम्ही भाडं देऊ, पण पहिले पाच सहा महिने भाडं दिल्यानंतर भाडं थकवलं जातं, ते भाडं नियमित मिळालं पाहिजे. आणि जी लोक अपात्र यादीमध्ये आहेत, अनेक्शर मध्ये आहेत, त्या अनेक्शर मध्ये असलेल्या लोकांना सुद्धा मधल्या काळामध्ये भाडं मिळालं पाहिजे.
सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे की ज्या एस आर एच्या बिल्डिंगची कामं रखडलेली आहेत तिथे कुठेतरी सोसायट्यांमध्ये बिल्डरनी आपली माणसं घुसवली आहेत, त्यामुळे बिल्डरही बदलला जात नाही आणि दहा दहा बारा बारा वर्ष कामं रखडली आहेत. याच्यावरती एस आर चे नियंत्रण असलं पाहिजे, या प्रमुख मागण्या आहेत.
खरं तर एस आर मधील काही नागरिकांचा आरोप आहे की जे जागा आम्ही तीस तीस वर्ष त्या ठिकाणी राहतोय, जबरदस्तीपणे आमची जागा बळकवण्यात आली आणि बिल्डरला जे आहे ते अर्धी जागा देण्यात आली.
हे अनेक ठिकाणी खरं आहे आणि त्यावेळेला लोकांचं पुरेसं प्रबोधन नसल्यामुळे काही वेळेला लोकांना त्याचा मोह पडला, पण त्याच्या मध्ये आपली किती फसवणूक झाली हे खरं त्यांच्या लक्षात येत नाहीये. पण ज्या जागी लोक तीस तीस चाळीस चाळीस पन्नास वर्ष राहत आहेत ती जागा खरं म्हणजे सामुदायिकरित्या तिथे राहणाऱ्या वस्तीतल्या नागरिकांच्याच मालकीची झाली पाहिजे, असं वंचित बहुजन आघाडीचं मत आहे.
त्या बिल्डरांवरती काय कारवाई झाली पाहिजे?
यशवंतनगर झोपडपट्टीचं
बिल्डरांवरती दंडात्मक कारवाई झाली पाहिजे आणि त्यांना ब्लॅकलिस्ट पण केलं गेलं पाहिजे.
यशवंतनगर झोपडपट्टीचं पुनर्वसन उत्तमनगर या ठिकाणी झालं. त्या ठिकाणी चाळी वाटपाचा पण कार्यक्रम झाला.
काही काही
त्या ठिकाणी एकही अधिकारी वकिलाचा नव्हता, प्रशासकीय अधिकारी नव्हता.
काही
जे होते फक्त विद्यमान नगरसेवक, त्यांचे कार्यकर्ते. याच्याविषयी.
मला असं वाटतं की आता व्यक्तिगत स्कीमवरती मी बोलणार नाही, कारण तशी जर यादी करायला गेली तर त्याची खूप मोठी होईल आणि त्याचा सविस्तर आढावा आजच्या भाषणांमध्ये घेतला जाईल.
एस आर ए प्रकल्पाविरोधात वंचित बहुजन आघाडीचा आज महाविराट मोर्चा पार पडतोय. खरं तर पिंपरीच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक चौकापासून हा मोर्चा थेट आता पुण्यातील एस आर ए कार्यालयापर्यंत धडकणार आहे. या मोर्चामध्ये स्वतः प्रकाश आंबेडकर देखील सहभागी होणार आहेत. मात्र त्यापूर्वी जर आपण पाहिलं तर आता हळूहळू या ठिकाणी पक्षाचे कार्यकर्ते असतील, पदाधिकारी असतील, ते या ठिकाणी जमायला सुरुवात झालेली आहे. आपल्यासोबत सरोजित बनसोडे देखील आहेत वंचित बहुजन आघाडीचे. नेमकं त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत कशा पद्धतीचा हा मोर्चा असणार आहे. खरं तर आपण पाहतोय आज एस आर ए कार्यालयावर हा वंचित बहुजन आघाडीचा मोर्चा निघतोय. नेमके काय तुमच्या मागण्या आहेत यामध्ये काय सांगाल?
याच्यामध्ये आपल्या सर्वांना माहिती आहे की पिंपरी चिंचवड शहरातल्या ज्या शेकडो झोपडपट्ट्या आहेत, अक्षरशः या शहरातल्या लोकांनी तीस चाळीस पन्नास वर्षापूर्वी येऊन इथल्या नापीक जमिनी, अतिशय जंगल दऱ्या कपाऱ्यातल्या जमिनीवर चाळीस चाळीस वर्षांना वास्तव करून त्या जमिनीला राहण्यालायक बनवलं. जेव्हा या जमिनीवर कुणी राहत नव्हतं तेव्हा आता जमिनी राहण्यालायक झाल्या आहेत, त्या जमिनीला मार्केट भाव आलाय. मग त्या लोकांना नियमानुसार शासनाच्या जमिनीवर तीस वर्षापेक्षा जास्त ताबा असेल तर त्याचे सातबारे त्या लोकांच्या नावावर केले पाहिजे, अशा प्रकारची कायद्यात तरतूद असताना इथली एम I D सीचे प्लॉट असतील, प्राधिकरणचे असतील, इथल्या महापालिकेचे असतील, शासकीय जमिनीचे असतील, या जमिनीची मालकी द्यायला सरकार बिलकुल तयार नाही. त्यामुळे सरकारला भूखंडाचं श्रीखंड खायचं नाही. श्रीखंड खाणारे बिल्डर कोण आहेत, आमदार कोण आहेत, नगरसेवक कोण आहेत, हे आम्हाला सगळं चांगलं माहिती आहे. म्हणून शासनाचा डोळा हा जमिनीवर आहे. मग वक्फ बोर्डाच्या माध्यमातून मुसलमानांच्या नऊ लाख चाळीस हजार एकर जमिनीवर जसा त्यांचा डोळा आहे, तसाच हा गोरगरिबांनी बसवलेल्या जमिनीवर शासनाचा डोळा आहे, आमदार, खासदार, मंत्र्यांचा, बिल्डरांचा, अधिकाऱ्यांचा आहे. म्हणून वंचित बहुजन आघाडीची ही मूळ भूमिका आहे की तुम्ही लोकांना आहे त्या जमिनीवर घरं बांधून द्या, पण यांनी बिल्डरांच्या घशामध्ये या जमिनी घातलेल्या आहेत आणि इथं टी डी आरच्या माध्यमातून त्यांना तीन पट जास्तीचा पैसा देऊन इथं सगळा काळा बाजार केला गेलेला आहे. या शहरात जवळपास पस्तीस हजाराच्या आसपास झोपडपट्टी धारक आहेत, त्यातले पंधरा ते सोळा हजार त्यांनी अपात्र बनवलेले आहेत. अडीच लाखाचं सशुल्क लावलेलं आहे. ज्या लोकांचा प्रचंड विरोध आहे त्यांचा विरोध मोडीत काढायचा, या वस्त्यांमध्ये निवडणुका लावायच्या. रावेत सारख्या ठिकाणी जिथं झोपडपट्टीच नाहीये असा बारा एकरचा भूखंड बोगस झोपडपट्टी दाखवून कमीत कमी दोन ते तीन हजार कोटीचा प्रोजेक्ट कोण उभा करतोय? त्याचे सगळे नकाब बाहेर पडलेले आहेत. एका एका झोपडीला, एका घराला बांधायला चौतीस लाख रुपयाचा टी डी आर का देतं सरकार? असे अनेक प्रश्न आहेत. आम्हाला सरकारी घर बांधण्यासाठी तुमच्याकडे एक लाख वीस हजार किंवा दोन लाखाच्या पेक्षा तुमच्याकडे पैसा नाहीये. इंदिरा आवास योजना असेल, रमाई आवास योजना असेल, शबरी आवास योजना असेल, ज्या शासकीय आवास योजना आहेत त्याला तुम्ही दोन आणि अडीच लाखाच्या वर एक रुपया द्यायला तयार नाहीत, पण बिल्डरला मात्र एस आर एच्या माध्यमातून तुम्ही पस्तीस पस्तीस लाख रुपये एक खोली बांधायला कसे काय देता? हा आमचा प्रश्न आहे. त्यामुळे वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून आम्ही सगळ्या लोकांना एवढंच सांगू इच्छितो की भारताच्या संविधानामध्ये article twenty one right to life आहे, आर्टिकल ट्वेंटी वन मध्ये राईट टू शेल्टर आहे. हा फंडामेंटल राईट आहे. प्रत्येक माणसाला सन्मानजनक घर दिलं पाहिजे की बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानात केलेली तरतूद आहे. कोणत्या आमदाराचे, नगरसेवकाचे, बिल्डराचे उपकार नाहीयेत. या शहरातल्या नागरिकांना असं वाटतं हे बिल्डरनं मला घर दिलं, नगरसेवक तुंतुन वाजितो, आमदार तुंतुन वाजितो. लाज वाटली पाहिजे तुम्हाला. हे तुम्ही दिलेले घर नाहीयेत, हे तुम्हाला चापकाचे फटके मारून बाबासाहेब आंबेडकरांनी कायद्यात तरतूद बनवलेली आहे. ही बाबासाहेब आंबेडकरांच्या उपकारातून आलेले घर आहेत, पण त्याचं श्रेय लाटण्याचं काम इथले आमदार, इथले नगरसेवक आणि बिल्डर अधिकारी करतात. त्यांचे नकाब आम्ही जनतेच्या दरबारात फाडू आणि जनतेला सुद्धा आमचं सांगणं आहे, हे उपकार भारतीय संविधानाचे आहेत, हे उपकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे आहेत, कोणत्या आमदार खासदाराचे ते उपकार नाहीयेत, कोणत्या मंत्र्याचे ते उपकार नाहीयेत. घर हे फंडामेंटल राईट आहे म्हणून कायदा बनलेला आहे. जमीन कलेक्टर जमीन ही या इथल्या झोपडपट्टी धारकांना देतो, बिल्डरला जमीन दिली जात नाही. बिल्डरांनी, नगरसेवकांनी, आमदारांनी या शहरात हायदोस घातलेला आहे. अठ्याहत्तर प्रकल्प आहेत, एका एका प्रकल्पामध्ये बोगस लोकांच्या याद्या आमच्याकडे आहेत, मेलेल्या लोकांच्या याद्या आमच्याकडे आहेत. अतिशय भयानक भोंगळ कारभार आहे. त्याचे नकाब श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर आज एस आर एच्या कार्यालयाच्या समोर फाडणार आहेत. मी एवढंच या निमित्तानं सांगेल आणि त्या सगळ्या लोकांना माझी विनंती आहे की आपण कृपया या युद्धात सहभागी व्हा. या शहरातल्या लाखो लोकांना तेहतीस स्क्वेअर फुटाच्या तेहतीस तीनशे स्क्वेअर फुटाच्या डब्यामध्ये कोंबायचं आणि त्यांना गुदमरून जगायला भाग पाडायचं. तुम्हाला लाज वाटली पाहिजे. सन्मानाच्या घरासाठी कमीत कमी साडेचारशे स्क्वेअर फुटाचं घर द्यायची तुम्हाला काय लाज आहे?
बिल्डरला तुम्ही जमिनी देता पण साडेचारशे स्क्वेअर फुटाचं घर द्यायला ते तयार नाहीयेत. आमचा या तीनशे स्क्वेअर फुटालाही विरोध आहे. आमचा या भूखंडाच्या नावाखाली बिल्डरांच्या दलालीला आमचा विरोध आहे. म्हणून वंचित बहुजन आघाडी श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर पुणे आणि पिंपरी या दोन्ही शहरातल्या हजारो लोकांना सन्मानाचं घर भेटावं यासाठी ही लढाई आहे. कोणालाही अपात्र करू नये, सरसकट सगळी लोक पात्र करावी आणि ज्यांना एस आर ए नको आहे तिथं जबरदस्ती करून गुंडगर्दी करून त्यांच्या लोकांच्या सहमत्या घेणं तत्काळ थांबवा, नाही तर वंचित बहुजन आघाडी अशा सगळ्या गुंडांना जेलमध्ये डांबल्याशिवाय राहणार नाही. जय भीम.
आपण पाहतोय हजारोच्या संख्येने पुण्यातील आणि पिंपरी चिंचवडमधील जे वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते, पदाधिकारी आहेत ते आज एस आर एच्या ऑफिसवर धडकणार आहेत. नेमकं काय त्या ठिकाणी भूमिका तुम्ही घेणार आहात? प्रकाश आंबेडकर देखील त्या ठिकाणी येणार आहेत. एस आर एच्या ऑफिसवर तुम्ही धडकणार आहात, नेमकी काय भूमिका असणार आहे, काय मागणार?
आम्ही भूमिका आमच्या तीन चार आहे. श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांशी चर्चा करून त्यांच्या मार्गदर्शनाखाली हा मोर्चा आहे. त्यामुळे साहेबांनी जी आम्हाला गाईडलाईन दिलेली आहे ती साहेबांजवळ उपलब्ध आहे. मूळ पात्र कशाच्या आधारावर केले जातात, अपात्र कशाच्या आधारावर केले जातात, सशुल्क कशाच्या आधारावर केले जातात आणि एवढ्या मोठ्या जमिनी म्हणजे चौदा चौदा वीस वीस एकरचे भूखंड आहेत, पण जमिनीमध्ये एक मुंबई आणि ठाण्यामध्ये स्लमचे इलाके आणि सेलचे इलाके असतात. इथं टी डी आर सिस्टीम आहे आणि इथं प्रत्येक घरामध्ये जो भ्रष्टाचार आहे, आमचं म्हणणं आहे की लोक अज्ञानी आहेत, इथं राहतात ते, ती झोपडीच त्यांचा पुरावा आहे. भले त्यांच्याकडे घरपट्टी नसेल, नळपट्टी नसेल, लाईट बिल नसेल, आधार कार्ड नसेल, अज्ञानी आणि गरीब लोकांना तुम्ही पुरावे मागता, ते बिचारे तीस तीस चाळीस चाळीस वर्षांना तिथं राहतात, त्यामुळे काही लोकांकडे कागदपत्र नसतील. मग त्या लोकांना तुम्ही अपात्र करून त्यांच्याकडून अडीच लाख रुपये घ्यायचं जे षडयंत्र आखलेलं आहे, कशासाठी या गरीब लोकांकडून घेताय तुम्ही? जेव्हा की सरकार हा पैसा बिल्डरचा नाहीये, की आपल्या सगळ्या शहरात जे चुकीचा समज पसरलेला आहे, सरकारचा पैसा आहे. एक रुपया कोणत्या बिल्डरला, आमदाराला, नगरसेवकाला माझं आव्हान आहे की तुझ्या मायनन बापानं काय खुरपायला निंदायला जाऊन पैसे आणलेत का? तुझे पैसे आहेत का? तू काय उपकारासारख्या लोकांना घर देतो, मी तुला घर देतो, दोन देतो, चार देतो, हे तुमचे पैसे आहेत का? हा पैसा शासनाचा आहे. फक्त शासनानं नालायक धोरण अवलंबलेलं आहे. या बिल्डरांना टेंडर द्यायचं आणि वर्षभरानंतर यांना टी डी आर द्यायचं. शासन यांना तीन पट पैसे देत आहे. त्यामुळे पैसा एकाही बिल्डरचा आणि नगरसेवकाचा नाहीये, आमदाराचा नाहीये. त्यामुळे या शहरातले आमदार अण्णा बनसोडे, या शहरातले आमदार महेश लांडगे आणि तो शंकर जगताप आणि त्यांचे बगलबच्चे नगरसेवक, सगळ्यांना आमचा इशारा आहे, लोकांना घर देतो म्हणून उपकाराची भाषा बोलू नका. हे तुमचे पैसे नाही आहेत, हे शासनाचे पैसे आहेत, भारतीय संविधानाचे पैसे आहेत.
घर देतो म्हणून लोकांना उपकार केल्यासारखी भाषा बोलता, दादागिरी करता, हे आम्ही बिलकुल चालू देणार नाही. हे घरं भारतीय संविधानाच्या अंतर्गत आलेली आहेत, याचं जनतेनंही भान ठेवावं ही आमची याच्यातून भूमिका आहे. अपात्र जे केले गेलेले आहे, दोन हजार एकच्या आधीचे पुरावे, दोन हजार अकराच्या आधीचे पुरावे आणि आता दोन हजार पंचवीस पर्यंतचे सरसकट सगळ्यांना पात्र करा आणि सशुल्कच्या नावाखाली अडीच लाख रुपये घेणं बंद करा. आणि दोन चार पाच हजाराचा जो रेंट दिला जातो हा तोंडाला पानं पुसली जातात. आज मार्केटमध्ये वन बी एच के चा रेंट किती आहे? बारा हजार पंधरा हजाराच्या खाली वन बी एच के चा फ्लॅट नाही आहे पिंपरी चिंचवड शहरात. आणि तुम्ही त्या नागरिकांना पाच हजार रुपये रेंट देता. त्या नागरिकांना याची काहीतरी शरम वाटली पाहिजे. कशासाठी तुम्ही हे पाच हजार रुपये घेताय? बिल्डरांना आमचं म्हणणं आहे की प्रत्येक नागरिकाला जोपर्यंत एस आर एचा प्रोजेक्ट उभा होत नाही तोपर्यंत तुम्ही पंधरा पंधरा हजाराचा महिन्याचा रेंट दिला पाहिजे. पण तुम्ही इथं काहीतरी ते पत्र्याचे तंबू ठोकायचे आणि लोकांना त्या तंबूत घालायचं. अरे नियम आहेत शासनाचे, त्या नियमाचा डावलून जे काही केलं जात आहे त्याला आमचा विरोध आहे. बाळासाहेब आंबेडकर याच्याही पेक्षा अजून व्यापक भूमिका त्या ठिकाणी मांडतील असं मला वाटतं. जय भीम.
या मोर्चामध्ये सहभागी झालेला आहात. खरं तर या तिन्ही विधानसभेमध्ये मोठ्या प्रमाणात एस आर चे प्रोजेक्ट चालले आहेत, मात्र कुठेतरी नागरिकांची त्यामध्ये फसवणूक होत असल्याचा आरोप होतोय. काय तुमची भूमिका आहे, काय मागण्या आहेत, काय सांगा?
खरं तर शिवराय, फुले, शाहू, आंबेडकर, अण्णाभाऊ साठे यांच्या विचाराने काम करणारे आम्ही सगळे कार्यकर्ते आहोत. पिंपरी चिंचवड शहरामध्ये अठ्ठ्याहत्तर झोपडपट्ट्या आहेत, मात्र अतिशय जलद गतीने मागच्या दोन तीन वर्षामध्ये ब्याण्णव प्रकल्पांना एस आर एच्या शहरातल्या मंजुरी देण्यात आलेली आहे. झोपडपट्टीवासियांचं राहणीमान उंचवायचं, जीवनमान उंचवायचं, त्यांना चांगलं घर द्यायचं अशा प्रकारचं दिवा स्वप्न दाखवून पिंपरी चिंचवड शहरातल्या सगळ्याच्या सगळ्या झोपडपट्ट्यांचा फाडशा पाडण्याचं काम इथल्या बांधकाम व्यावसायिकांनी, राजकीय मंडळींनी पाडलेलं आहे. आणि ही सगळी प्रक्रिया पुढे नेत असताना साम दाम दंड भेदाचा मोठ्या प्रमाणात वापर झालेला आहे. झोपडपट्टीवासीय तोंड दाबून बुक्क्याचा मार सहन करतायत. आता सर्वजित बनसोडे नेते यांनी जे सांगितलंय की त्या ठिकाणी तीनशे चौरस फुटाचं घर, आम्ही मागच्या पाच सात वर्षापासून मागणी करतोय की झोपडपट्टीवासियांना पाचशे चौरस फुटाचं घर मिळावं. जे झोपडपट्टीवासियांसाठी पूर्वीची नियमावली होती ती सत्तर टक्के झोपडपट्टीवासियांची मान्यता घेऊन ती पुढे जात होती, मात्र अलीकडे शासनाने त्या नियमात बदल करून पन्नास टक्के आता मान्यता मिळाली तरी ती तशा पद्धतीने मान्यता दिली जात आहे. तसेच झोपडपट्टीवासियांचं प-, पंचेचाळीस मीटर एवढीच झोपडपट्टीवासियांच्या बिल्डिंगची उंची होती, मात्र अलीकडच्या काळामध्ये शासनाने जवळपास सत्तर पंच्याहत्तर मीटर म्हणजे वीस वीस मजली त्या ठिकाणी मोठमोठ्या बिल्डिंग होणार आहेत आणि त्यामध्ये तीनशे चौरस फुटाच्या घरामध्ये या झोपडपट्टीवासियांना राहावं लागणार आहे. पूर्वी दोन किलोमीटर अंतरामध्ये स्थलांतर होतं, मात्र आता पाच किलोमीटर अंतरामध्ये स्थलांतर होणार आहे. हेक्टरी तीनशे साडेतीनशे झोपडपट्टी झोप झोपडीधारक त्या ठिकाणी जे बसवले जात होते ते आता साडेचारशे झोपडपट्टीवासी बसवले जात होते.
आणि म्हणून राज्याच्या मुख्यमंत्र्यांना आम्ही त्यावेळी ज्यावेळी हे नियमावलीत बदल केले अशा पद्धतीचे, त्यावेळी हे सगळे तुम्ही जे बदल केलेत हे सगळे विकसक आणि जे काही त्यातले पार्टनर आहेत त्यांच्या फायद्याचे तुम्ही बदल केलेले आहेत. लाभार्थी झोपडपट्टीवासियांना तुम्ही काय देताय आणि म्हणून पाचशे चौरस फुटाचं घर तुम्ही दिलं पाहिजे अशा प्रकारची आम्ही मागणी करतोय. मात्र सरकार, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे, अजित पवार याच्याकडे लक्ष द्यायला तयार नाहीत. उलट त्या ठिकाणी याच्याकडे दुर्लक्ष करून हे प्रोजेक्ट पुढचे पुढे रेटले जात आहेत. त्या ठिकाणी आता जे सशुल्क आहे दोन हजार पर्यंतच्या झोपडी झोपडपट्टीवासियांना मोफत घर देणार, मात्र दोन हजार ते दोन हजार अकरा पर्यंतच्या लोकांना ते साधारणतः अडीच लाख रुपये शुल्क आकारणार आणि त्याच्या पुढे आणखीन काही शुल्क वाढून घेणार. तर ते शुल्क संपूर्ण माफ केलं पाहिजे. झोपडपट्टीमध्ये अनेक वेळा झोपड्या खरेदी विक्रीचे व्यवहार झाले, त्या ठिकाणी साठ हजार आणि चाळीस हजार असे शुल्क लावणार आहेत. ते सगळे शुल्क माफ केलं पाहिजे. झोपडपट्टीवासियांना पाचशे चौरस फुटाचं घर त्या ठिकाणी मिळालं पाहिजे आणि झोपडपट्टीवासियांवरती कुठलाही दबाव न आणता मुळात हे जे संमतीपत्र घेण्याचे प्रकार या अठ्याहत्तर झोपडपट्ट्यांमध्ये झालेत ती संपूर्ण बोगसगिरी आहे. खरं तर झोपडपट्टीवासियांचा सर्वे होऊन जे पात्र झोपडपट्टीवासियांची अंतिम यादी झाल्यानंतर त्यापैकी सत्तर टक्के लोकांची मान्यता असेल तरच प्रकल्प पुढे जायला पाहिजे. हे ऍडजस्टमेंट करतात, एस आर एच्या अधिकाऱ्यांना मॅनेज करतात, महापालिकेच्या अधिकाऱ्यांना मॅनेज करतात आणि प्रकल्पाला मान्यता करून विकसक फायनल करतात. विकसकाचा एक चेहरा असतो आणि त्याच्या मागे चार जण राजकीय लोक दडलेले असतात. तर हा एस आर एचा एक महाघोटाळा पिंपरी चिंचवड शहरात, पुणे शहरात सुरू आहे. आदरणीय बाळासाहेब आंबेडकर जे वंचित आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत त्यांनी या विषयाच्या संदर्भात या ठिकाणी आज जो काही मोर्चा आयोजित केलेला आहे, हा जो मोर्चा आयोजित केलेला आहे या मोर्चामध्ये केवळ वंचित आघाडीचे कार्यकर्ते नेतेच नव्हे तर पिंपरी चिंचवड शहरातले तमाम झोपडपट्टीमध्ये राहणारे जे नागरिक आहेत ते कुठल्याही राजकीय पक्षाचे असू द्यात, कुठल्याही विचारधारेचे असू द्यात, त्यांचा आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांच्यावर संपूर्ण विश्वास आहे. या मोर्चाला आमचा संपूर्ण पाठिंबा आहे. आम्ही बाळासाहेबांच्या पाठीशी या ठिकाणी ठामपणे उभे राहून ते जे मांडतील त्याच्या बरोबर आम्ही राहणार आहोत.
निश्चित आपण पाहतोय एस आर ए प्रकल्पाविरोधात वंचित बहुजन आघाडीचा आज महाविराट मोर्चा पिंपरी ते पुण्यातील एस आर ए कार्यालयापर्यंत निघणार आहे. त्या पार्श्वभूमीवर आपण पाहतोय वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी असतील, नेते मंडळी असतील, ते देखील या मोर्चामध्ये जे आहे सहभागी होणार आहे. थोड्याच वेळामध्ये प्रकाश आंबेडकर देखील या मोर्चामध्ये सहभागी होतील. आता हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे, ते कोणती भूमिका मांडतात, अधिकाऱ्यांशी भेटीगाठी घेऊन ते पुढचे काय भूमिका मांडतात हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट बांधा शिवरायचा प्रसन्न तरडे, आपलाआवाज, पिंपरी.